साकी बाबा कदम प्रकरण पाच. सर्कशीचं सर्व सामानसुमान रवाना झालं. कसरतपटू आणि इतर कर्मचारी रेल्वेने गेले. प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताई बाय रोड चालले होते आणि त्यांनी मुद्दाम श्यामला आपल्याबरोबर घेतला होता. पहिली वेळ होती. घरदार आईबाप सोडून जाताना श्यामला नाही म्हटलं तरी थोडं दुःख हे होणारच, हे त्या चाणाक्ष जोडप्यानं ओळखून घेतलं होतं. पुणे मुंबई रस्त्यावरून त्यांची पांढरी प्लायमाऊथ गाडी धावत होती. श्यामच्या डोळ्यासमोर निरोप देतासमयची राधाबाईंची करुणावस्था एकसारखी उभी राहत होती. वयाची वीस वर्ष त्या माऊलीच्या पदराखाली वाढलेला हा श्याम दूर चालला होता. श्यामचे डोळे घळघळ वाहत होते. अरे हे काय, किती दुःख करतोस? नंदिनीताईंनी विचारलं. ताईसाहेब, आईची आठवण येते सारखी. खरं आहे तुझं, पण आम्ही नाही का तुला? पूस डोळे. श्याम, प्रोप्रायटर रामय्या म्हणाले, तू फार भाग्यवान आहेस बघ. आजपर्यंत नंदिनीनं कुठल्या खेळाडूला इतकं जवळ केलं केलं नव्हतं, जीव लावला नव्हता. जाणतोय मी ते सर, पण माझी आई फार हळवी आहे. माझा ध्यास घेऊन झुरत राहील ती. अरे पण तुझ्यातल्या जन्मजात गुणांचा विकास व्हायचा असेल तर तुला केव्हा ना केव्हा घरदार आईबाप सोडणं अवश्यच होतं ना. पुरे आता रडायचं थांब. वाघ सिंहांना खेळवणारा असा कधी रडत असतो का? थोडं कठोर व्हायला शिकलं पाहिजे तुला, नंदिनीताई म्हणाल्या. चालायचंच, एक आठ दिवस जाऊ देत, म्हणजे तो चांगला रुळेल आपल्यात. रामय्या श्यामकडे सहानुभूतीपर दृष्टी टाकीत म्हणाले. श्याम, आम्ही तुला एकदम सर्कशीत घेतलं याचं आश्चर्य नाही वाटलं तुला? नंदिनीताई विषय बदलण्याच्या अपेक्षेने म्हणाल्या. वाटलं थोडंसं, माझं भाग्य मोठं. पण खरं सांगू श्याम, तुला सर्कशीत ताबडतोब घेण्यामागं आमचा स्वार्थही आहे थोडासा. रामय्या म्हणाले. स्वार्थ? हो, आमच्या सर्कशीत माझ्या वडिलांच्या वेळेपासून जे पशुशिक्षक आणि रिंगमास्टर आहेत ते नंजाप्पा अलीकडे आम्हाला खूप सतावू लागले आहेत. वेळी अवेळी अडवणूक करतात, नसत्या टर्म्स आमच्यावर लादत आहेत.
बरं, कामावरून काढून टाकावं म्हटलं तरीही अडचण आहे. दुसरा पशुशिक्षक मिळत नाही. तुझा तो खेळ पाहिल्यानंतर आमची दोघांची खात्री झाली की पशुशिक्षक होण्यासाठी लागणारे अत्यावश्यक गुण तुझ्या ठिकाणी जन्मजातच आहेत. आता मात्र श्यामची कळी किंचित खुलली. अरे, गावठी कुत्र्यासारखी नाठाळ जात तू शिकवून तयार केलीस तर इथं हाताखाली इतकं साहित्य, इतक्या सोयी असताना तू वाघसिंहांना देखील चांगलं शिकवू शकशील. नंदिनीताईंनी प्रोप्रायटर रामय्यांच्या म्हणण्याला दुजोरा दिला. अर्थात तुला प्रथम ते सर्व शिकलं पाहिजे. आता नि यापुढं तू नंजाप्पा ज्या वेळी तालीम घेतो त्या त्या वेळी हजर राहून सारं नीट निरीक्षण करणं जरूर आहे. तुला माझ्याजवळची पशुशिक्षणावरची पुस्तकं मी देईन, ती काळजीपूर्वक वाचून काढ, त्यांचा अभ्यास कर. पण अभ्यासापेक्षा प्रॅक्टिकल फार महत्त्वाचं आहे. ते तुला नंजाप्पाकडूनच शिकावं लागेल. त्यांचा स्वभाव असा आहे म्हणता तर मग ते मला सहजासहजी शिकवतील तरी कसे? श्यामनं विचारलं. बरोबर, तो तुला सहजासहजी शिकवायला तयार होणार नाही हे खरं, पण तू प्रथम काही दिवस त्यांचं निरीक्षण तरी कर. पण केवळ एकच काम त्यांच्याकडून शिकायची आपली तयारी आहे असं दिसलं तर नंजप्पाला संशय येणार. नंदिनीताईंनी शंका काढली. बरोबर आहे तुझं नंदिनी, त्यासाठी आपण याला कसरतीचेही धडे द्यायला सांगू साकीला. साकी फार चांगलं शिकवील याला. ती मुलगी जपानी, ती मला शिकवणार? अरे, साकी म्हणजे काय समजलास तू? अस्सल कसरतपटूचं रक्त तिच्या नसानसातून वाहतंय, रामय्या म्हणाले. पण सर, ही साकी नंजाप्पांना बाप्पा कशी काय म्हणते? ते तिचे कोण लागतात? ते कोणी लागत नाहीत. साकीला त्यांनी लहानाची मोठी केली एवढंच. पण त्या दोघांत फार फार फरक आहे. तू साकीकडून बाकीची कसरत शिकायला सुरुवात कर, पण लक्षात ठेव, आज ना उद्या तुला सर्कशीचा पशुशिक्षक करण्याचा आमचा हा हेतू कुणालाच कळता कामा नये, साकीला सुद्धा. आणि पशुशिक्षक व्हायचं म्हटल्यावर तुला खूप जागरूक राहावं लागणार आहे बरं. प्राण्यांच्या स्वभावाची ओळख ही अत्यंत महत्त्वाची. माणसांप्रमाणे प्राण्यांचेही स्वभाव विशेष असतात. काही वाघ तापट असतात तर काही कपटी असतात.
काही अतिशय हेकेखोर आणि मगरूर देखील असतात. रिंगमास्टरवर किंवा पशुशिक्षकावर केव्हा तुटून पडतील त्याचा भरवसा नाही. आजपर्यंत अनेक पशुशिक्षकांना पुरेशा स्वभाव परीक्षणाअभावी आपले प्राण देखील गमवावे लागले आहेत. दिसतं तसं सोपं मुळीच नाही ते काम. सर, आपण म्हणता तो पशूंच्या स्वभाव परीक्षणाचा कोर्स पुरा केलाय मी. आ? कुठं? पेशवे पार्कात. तिथं कसं काय शिकलास? रोज तिथं नियमानं जाऊन प्राण्यांना त्यांच्या नावानं साद घालायची. त्यांना खाना मांस देण्याच्या वेळी मी हजर राहायचो. कधी कधी मी स्वतः मांसाचे तुकडे तिथल्या केजबाईकडून प्राण्यांना घालत असे. तेव्हा मला पाहिलं रे पाहिलं की ते प्राणी उठून उभे राहत. मी चुचकारलं की कान टवकारीत. अरे वा, बरीच प्रगती केली होतीस की. हे काहीच नाही सर. एकदा काय गंमत झाली. राणी नावाची सिंहीण अचानक पिंजऱ्याबाहेर पडली. चक्क कारंजाच्या कट्ट्यावर जाऊन बसली. पण ती बाहेर सुटलीच कशी? नंदिनीताईंनी विचारलं. त्याचं झालं काय, पिंजऱ्याच्या झडपेचा खिळा दुपारच्या वेळी एका माकडानं बसल्या बसल्या उचकटून काढला आणि नेहमीप्रमाणे सिंहीण पिंजऱ्यात फेऱ्या काढताना खळकन दार निघालं. झालं, सिंहीण बाहेर पडली, पण वेळ बरी ती तिथेच स्वस्थ बसून होती. तिच्याकडे लक्ष जाताच पार्कातल्या नोकरांची धावपळ उडाली. पोलिसांना कळवलं. केजबाय आता आपल्याला पोलीस अटक करतील या भीतीनं कुठं गडपच झाला. अरे, मग ती पिंजऱ्यात घातली कशी? रामय्या म्हणाले. धावपळ चालू असताना मीही तिकडे गेलो. सिंहिणीचा खाणा सिंहिणीचा खाना केजबाईच्या खोलीत होता. त्यातला मांसाचा एक लगदा घेऊन मी राणीला बोलावलं. राणीचं माझ्याकडे लक्ष गेलं आणि मांसाच्या लोभानं ती जिथल्या जिभल्या चाटत ती माझ्या मागोमाग आली. मी सरळ तो तुकडा पिंजऱ्यात टाकला. राणी परत उडी मारून आत गेली. मी चटकन झडप बंद करून टाकली. अरे वा, साऱ्या पुण्यानं तुझं कौतुक केलं असेल नाही? ते मात्र घडलं नाही सर. का? दोघा तिघांना नोकऱ्या गमवाव्या लागल्या असत्या. पार्कच्या अधिकाऱ्यांनी ती घटना प्रसिद्ध होऊ दिली नाही.
अरे पण कुलूप नाही का लावत त्याला? लावतात, पण राणीच्या पिंजऱ्याचं कुलूप नादुरुस्त झालं होतं म्हणून लावलं नव्हतं, दुरुस्तीला दिलं होतं. बरं झालं श्याम, तू ते धाडस केलंस, नाहीतर एवढ्या मोठ्या सिंहिणीला मारून टाकावं लागलं असतं. रामय्या म्हणाले. तू धाडसी आहेस हे तुझ्या डोळ्यांकडे पाहिल्यावरच कळलं. नंदिनीताई हसत हसत श्यामला म्हणाल्या. पण श्याम, तुला आमच्या सर्कसच्या जीवनाबद्दल आणखी काही सांगायचं आहे. हे बघ, सर्कसमध्ये येणाऱ्या माणसाला सर्कशीत सामील होईपर्यंत आपला स्वतःचा एक धर्म असतो, जात असते. पण तो सर्कशीत एकदा सामील झाला की त्यापुढे त्याचा धर्म एकच, जातही एकच. कोणती? निधर्म हीच त्याची जात आणि मानवता हाच त्याचा धर्म. रामय्या म्हणाले. श्यामला यातलं काहीच कळलं नाही. आणि बरं का श्याम, सर्कस म्हणजे एक प्रचंड कुटुंब आहे. आपण सारी या कुटुंबातील माणसं. अर्थात घरात जशी भांडणं होतात तशी इथेही होतात, पण ती भांडणं, वैमनस्य ही मुख्यतः दोन कारणांनी उद्भवतात. एक म्हणजे खेळातलं कौशल्य. अतिकुशल कसरतपटूचा काही प्रमाणात इतर खेळाडू हेवा करतात. शिवाय दुसरं कारण तुला ठाऊकच आहे, प्रेम प्रकरण. त्याला कसं ठाऊक असेल हो? नंदिनीताईंनी विचारलं. म्हणजे प्रेम प्रकरण सर्कशीतच होतात असं नाही, बाहेरही घडतात म्हणून म्हटलं. तेव्हा श्याम, तू ही दोन्ही न उद्भवतील याची खबरदारी घे. काही नाही रे श्याम, माणूस तिथं या गोष्टी व्हायच्याच. तुझ्यासारख्या देखण्या तरुणाभोवती पोरी आकर्षित होणारच. पण एवढंच कर, जिला वचन देशील तिच्याशी एकनिष्ठ राहा म्हणजे झालं. नंदिनीताई म्हणाल्या. श्याम या चर्चेने लाजून चूर झाला. प्रेम, वचन, एकनिष्ठा काहीतरी भलतंच कानावर पडत होतं. पण तरी देखील त्या दोघांनी या बाबतीत त्याला दिलेला सल्ला मोलाचा वाटला. गाडीनं लोणावळा गाठलं होतं. घाटमाथ्यावरून नागमोडी वळसे घेत गाडी चालली होती. कधी रेल्वे रस्त्याला खेटून वाट गेली होती तर कधी बोगद्याच्या डोक्यावरून. घाटमाथ्यावरची गार हवा आणि सह्यागिरीच्या दऱ्याखोऱ्यात पसरलेली वनश्री पाहून नंदिनीताईंना तिथं थोडा वेळ थांबावं असं वाटलं. ड्रायव्हरनं गाडी उभी केली. दूर दरीच्या पलीकडे एका काळ्याबिंद खडकावरून पाण्याचा शुभ्र प्रवाह वाहत होता. दुधाचा लोट वाहावा तसं दिसत होतं. हिरवी दाट झाडी, उंच आकाशात घुसलेले डोंगराचे सुळके, अजस्त्र खडक, सारंच काही विलक्षण होतं. श्यामनं पाहिलं, पुणं आता खूप मागे पडलं. आता पुण्याचं दर्शन लवकर नाही. खंडाळ्याच्या घाटावरची ही वनश्री आता कधी पाहायला मिळणार? श्यामच्या खांद्यावर रामय्यांनी हात ठेवला. मग काय श्याम, मगा सांगितलं ते लक्षात ठेवलंस ना सर्व? Yes sir. Ramaiah हसले. तरुण पोरं सर्कशीत आली की त्यांना काही सूचना देणं हा त्यांचा स्वभावच होता. पण प्रत्येकाला याच सूचना मिळतील असं नाही. सूचना देणं सूचना देणं हे त्या त्या व्यक्तीच्या स्वभावधर्मावर अवलंबून नाही. सूचना देणं हे त्या त्या व्यक्तीच्या स्वभावधर्मावर अवलंबून राही. श्यामला प्रेम प्रकरणं, आपसातला मत्सर याबाबत सूचना देण्याचं कारण सबळ होतं. श्यामचं तडफदार व्यक्तिमत्व, त्याच्या नजरेतला करारीपणा आणि स्वभावातील शालीनता हा किती मुलींना भुरळ घालणार आहे आणि त्यामुळं अनर्थ ओढवणार आहे अशी अस्पष्टशी शंका कदाचित त्यांना वाटली असावी. सूर्यास्तापर्यंत ते तिथे थांबले आणि नंतर गाडी कल्याणच्या दिशेने चालली होती. पुण्यानंतर सर्कसचा मुक्काम कल्याणला होणार होता. प्रकरण पाच येथे समाप्त. साकी बाबा कदम.